आपण काय करतो की जास्त संख्या वाढवण्याच्या नादात आपल्याकडून वजन फळाचं वजन कमी भरतं. तर आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे की संख्या जेवढी कमीत कमी केली की तर त्या वज फळांचं वजन जास्त वाढतं. साधारण एका टरबू एका टरबुजाच्या रोपाला किंवा बियाला एक किंवा दोन टरबूज येतात. याची सरासरी आपण साडेतीन चार किलो जरी ॲव्हरेज दिलं, आता माझं ह्या मी तीन एकरात अठरा हजार रोपं बसवले, तर माझ्या अंदाजे ह्या अठरा हजार रोपापासून एका झाडाला साडेतीन किलो जरी फळ धरलं तर मी साठ सत्तर टनाच्या ॲव्हरेज पर्यंत जाऊ शकतो. त्याच्या पुढे पण जाऊ शकतो. पण ते क्लायमॅटिक कंडिशन, पुन्हा जमीन किती साथ देते, तुम्ही जमिनीचे पहिलं पीक काय केलेलं आहे, तर वातावरणाचा बदल, हा पण सगळ्या गोष्टी याच्यावर डिपेंड्स आहे. टरबूज हे पीक थोडं सेन्सिटिव्ह आहे, पण दोन महिन्यात एक माणूस हे पीक करू शकतो. तुम्ही किती मोठ्या प्रमाणात लावा, लेबरचा प्रॉब्लेम ह्या पिकाला येत नाही. दोन वेळेस फक्त लेबर लागतं, स्टार्टिंगला लागवडीच्या वेळेस, लास्टला हार्वेस्टिंगच्या वेळेस. हार्वेस्टिंगच्या वेळेस तुम्हाला लेबर बघावं लागत नाही. व्यापारी तुमचा जेव्हा सौदा होतो तेव्हा तुम्ही इथं त्यांचेच लेबर येऊन जात.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. मित्रांनो, आपण पोल्ट्री व्यवसाय, गाई पालन व्यवसाय, शेळी पालन व्यवसाय आणि शेती रिलेटेड जे व्यवसाय असतात त्याबद्दल माहिती पाहत असतो. तर आज आपण टरबूजवाडी बघण्यासाठी आलोय. टरबूज कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं जातं याबद्दल सगळी माहिती आपण यांना विचारू, कारण हे भरपूर दिवसापासून ह्या व्यवसायामध्ये आहेत. तर टरबूजवाडीची कशा पद्धतीने लागवड केली जाते, कशा पद्धतीने रोग असतात, काय असतात, सगळी माहिती यांना विचारणार आहे आपण. आणि आधी त्यांचं नाव विचारू आपण, त्यांना गाव विचारू आणि काय शिक्षण वगैरे झालंय ते सगळं विचारू.
माझं नाव सहर्ष लक्ष्मण गाडे, बारागाव नांदूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
राहणार. तर तुमची जी शेती आहे ती किती एकरामध्ये आणि किती प्रमाणात तुम्ही टरबूज शेती करतात हे थोडक्यात सांगा.
माझी टरबूज पिकाची शेती तीन एकरामध्ये आहे.
आणि तुम्ही त्याचं कशा पद्धतीने नियोजन करता हे थोडक्यात आमच्या जे सबस्क्रायबर आहे, जे बघणार आहेत, शेती रिलेटेड गोष्टी करतात त्यांच्यासाठी हे टरबूजाबद्दल काय कसं आहे हे थोडक्यात सांगा एक बेसिक म्हणून.
टरबूज हे पीक दोन ते अडीच महिन्याचं आहे. या पिकातून चांगलं उत्पन्न होतं. थोडं सेन्सिटिव्ह पीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. पाण्याची बचत करण्यासाठी आपण ड्रीप आणि मल्चिंग याचा वापर या पिकामध्ये करतो.
हे अशा पद्धतीनं त्यांनी मल्चिंग पेपर आखून हे केलेलं आहे. तर थोडक्यात मल्चिंग पेपर बद्दल काय कसं असेल ते थोडक्यात सांगा आम्हाला. डायरेक्ट तुम्ही.
मल मल्चिंग पेपरचा विषय असा येतो की मल्चिंग पेपरला आपण मल्चिंग पेपरमुळे पाण्याची बचत होते. त्याच्यानंतर जे उष्णतेचा वरून टेम्परेचरचा प्रॉब्लेम येतो त्याला सुद्धा मल्चिंग पेपर चांगल्या प्रकारे कव्हर करतो.
हां, तर मित्रांनो, जर तुम्हाला टरबूज शेती करायची असेल तर शेतीमध्ये भरपूर अशा गोष्टी असतात बारीक सारीक. हे पूर्ण ॲग्रिकल्चर जे आहे ते शिक्षण पण यांनी घेतलंय, बीएससी ॲग्री कम्प्लीट आहे. तर यांना टोटल माहिती ह्या क्षेत्रातली किंवा ह्या पिकातली जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाले कंटिन्यू हे टरबूज पीक करतात. तर थोडक्यात तुम्ही सांगा की एका एकरातून किती उत्पन्न निघलं पाहिजे हे थोडक्यात सांगा आम्हाला.
टरबूज या पिकातून एकरी पंचवीस ते तीस टन उत्पन्न निघलं पाहिजे.
आणि रेट वरती पण डिपेंड असतं आपलं,
रेट कमीत कमी सात ते आठ रुपये भेटला तरी सुद्धा साधारण याच्यातून नफा हा
चांगल्या प्रमाणात होतो.
चांगल्या प्रमाणात राहतो.
ओके, तर याची जी साईज असती ती किती महिन्यामध्ये कव्हर व्हायला चालू होती आणि किती असते?
साधारण पंचेचाळीस दिवसानंतर त्याची साईज चालू होते, तर साठ पासष्ट दिवसापर्यंत रोप लागवडी किंवा बियाणे लागवडी यानुसार त्याची साईज होते.
आणि ही जे टरबूज आहे ते मार्केटसाठी किती महिन्यामध्ये विकण्यासाठी येतं आणि किती तोडी वगैरे होतात त्याची हे सांगा.
पासष्ट ते सत्तर दिवसात टरबूजाची हार्वेस्टिंग होते. त्यात आपण वन टाइम हार्वेस्टिंग करतो.
म्हणजे मित्रांनो एकदाच हे टरबूज पीक घेतलं जातं आणि तोडलं जातं, एकदाच हार्वेस्टिंग केली जाते. त्याच्यामध्ये जेवढं उत्पन्न निघन तेवढंच असतं, डबल काय केलं जात नाही, बरोबर?
हो.
तर याच्यामध्ये बारीक सारीक गोष्टी असतात ज्या समजा किटाणू असेल, औषधं असतील, कोणते काय वापरले पाहिजे याबद्दल थोडक्यात आपण त्यांना विचारू. थोडक्यात ते सांगा आम्हाला किती काय कसं केलं.
मी या पिकाला आज पासष्टावा दिवस आहे. मी या पिकाला एकही बुरशीनाशक घालून सोडलं नाही. मी फक्त मटेरियल, वॉटर सोल्युबल, जैविक खतं, जीवाणूंचा वापर, परत शेणखत, स्लरी या गोष्टींचा वापर करून आणि बुरशीनाशक कीटकनाशकांच्या फवारण्या करून यावेळेस क्लायमॅटिक कंडिशन थोडी फ्लक्च्युएशन असल्यामुळे खर्च थोडा वाढलाय, त्यामुळं
तर मित्रांनो खर्च जास्त प्रमाणात करण्यापेक्षा उत्पन्न जास्त प्रमाणात कसं होईल हे त्यांचा दृष्टिकोन आहे. कारण ते स्वतः बीएससी ॲग्री झाल्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ते त्यांना लगेच समजून येतात. तर व्यवसाय जर करायचा असेल तर नॉलेज पण पाहिजे आणि आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव पण पाहिजे. यांच्याकडे भरपूर प्रमाणात अनुभव आहे. त्यांचा जे टरबूज बागेचा जो हे आहे म्हणजे टरबूज किती प्रमाणात आहे, किती प्रमाणात झालेलं आहे हे थोडक्यात आपण बघू. ते आपल्याला स्वतः दाखवतील टरबूजाची साईज वगैरे काय कशी.
आता या टरबूजाची साईज दोन दोन प्लस हार्वेस्टिंग होती. आता आपल्या टरबूजाची साईज चार पाच किलो आहे. सरासरी साडेतीन किलोची रास या प्लॉटमध्ये निघेल. तर सेटिंग सेटिंग यावेळेस पॉलिनेशनचा फार प्रॉब्लेम आला होता, पण थोडं सेटिंगमध्ये आपण काही चेंजेस करून गुळाची वगैरे फवारणी देऊन मधमाशा अट्रॅक्ट करण्यासाठी आपण प्रयत्न केला होता.
ओके, तर मधमाशा का अटॅक म्हणजे त्याच्याकडे अट्रॅक्ट करायला पाहिजे का केलं जातं ते थोडक्यात सांगा.
पॉलिनेशनसाठी आणि फळांची सेटिंग होण्यासाठी आपल्याला पॉलिनेशनसाठी आणि फळांची सेटिंग होण्यासाठी मधमाशा हा फार उपयोगाची गोष्ट आहे. आपला अतिरिक्त रासायनिक फवारण्यांचा वापरामुळे मधमाशांची संख्या दिवसेंदिवस कमी चालू होत चालली आहे, त्याच्यामुळे ॲव्हरेजला प्रॉब्लेम येत आहे.
ओके, तर याची थोडक्यात वैशिष्ट्य आम्हाला सांगा आणि सल्ला कसा घेतला जातो हे बद्दल पण थोडक्यात बोला तुम्ही.
माझं असं मत आहे की टरबूज हे पीक आपण हे केलंच पाहिजे. सध्याच्या युगात आपण दोन पिकावर किंवा तीन पिकावर अवलंबून नाही राहिलं पाहिजे. आपण पीक बदल केला पाहिजे, त्याने आपली जमिनीची पोत पण सुधारतो आणि पिकांना योग्य त्या प्रमाणात ॲव्हरेज पण मिळतं, त्याच्यामुळे आप- आपले पण उत्पन्न वाढतं.
ओके, तर सर आम्हाला हे विचारायचंय की जर समजा आपल्याला टरबूज शेतीबद्दल जास्त माहिती नसेल आणि आपल्याला सुरुवातीला सुरू करायचं असेल तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देताल की कशा पद्धतीने सुरू करायचं किंवा का कशा पद्धतीने सुरू करायचं?
माझं असं मत आहे, कुठलीही शेती ही शेतकऱ्याच्याच डिपेंडवर अवलंबून आहे. कुणाचाही सल्ला न घेता आपण त्या पिकात पडलं पाहिजे आणि त्या पिकाचं माहिती घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवलं पाहिजे याकडे लक्ष दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट, अभ्यास करूनच त्यांना रासायनिक आणि रासायनिक असेल किंवा जैविक असेल किंवा फवारणी असेल याचा उपयोग केला पाहिजे.
तर सर आम्हाला हे सांगा की जर समजा एखाद्याला नवीन याला करायचंय, हा टरबूज शेतीचा प्रयोग करायचा आहे आणि त्याचं उत्पन्न कमवायचं आहे, तर पहिल्या दिवसापासून तर साठ ते सत्तर दिवस हे जो काळ असतो याच्यामध्ये काय काय केलं पाहिजे हे थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा तुम्ही.
टरबूज हे पीक आपण कुठल्या सीझनला करतोय त्यानुसार त्याच्या जमिनीतील दोन सरींमधील अंतर ठेवावे. साधारण थंडीमध्ये सव्वा पाच साडेपाच फूट ठेवावं. उन्हाळ्याच्या तोंडाला जानेवारीच्या नंतरच्या लागवडीनंतर तुम्ही सहा फूट अंतर ठेवावं.
उन्हाळा सुरू झाल्यावर
त्या अंतरामध्ये सिंगल लागवड करण्याची पद्धत फार योग्य आहे. डबल झिगझॅग लागवड करू नये. सिंगल झिगझॅग म्हणजे आपण असं ह्या साईडला एक बेडच्या ह्या साईडला एक रोप, बेडच्या त्या साईडला एक रोप, असं न करता सिंगल बेडवर सरळ सिंगल लाईन सव्वा ते दीड फुटी रोप लागवड करावी.
एक्झॅक्ट म्हणजे काय ते नाही लावता सिंगल लाईनला सरळ
काळं रान जर असेल तर आपण रोपांची लागवड करण्याचा प्रयत्न जास्त करावा. त्याच्यानंतर जर भुरकट राग भुरकट रान असेल आपलं तर आपण तिथे बियाण्याची लागवड केलेली योग्य राहील. जर्मिनेशनचा प्रॉब्लेम हा काळवटी रानात जास्त येतो, त्याच्यामुळं आपण शक्यतो काळवटी रानात रोपच लागवड केली पाहिजे. आता माझं हे रान काळवटी असल्यामुळं मी इथे रोपांची लागवड केली आहे. माझं सव्वा फुटी म्हणजे सहा बाय सव्वावर मी लागवड केली आहे आणि सिंगल रो लागवड केली. तर याचा फायदा असा होतो की मटेरियल आणि प्रत्येक झाडाला मटेरियल पोहोचण्याचं आणि ऍक्सेप्ट करण्याचं
प्रमाण जास्त.
प्रमाण जास्त असतं. त्याच्यानंतर तर आपण ह्या टरबूज पिकात मी ह्या टरबूज पिकाला साधारण एकरी सत्तर हजार रुपयेच खर्च केलाय ड्रिप सकट. आणि माझं हा तर माझा असा अंदाज आहे की नऊ रुपयापर्यंत जरी प्लॉट गेला तर सात लाख रुपयाच्या आसपास, सात किंवा साडेसात लाख रुपयाच्या आसपास इकडे तिकडे थोडा अंदाजे माझं उत्पन्न निघेल.
एकरी सत्तर हजार. ओके. हो, नऊ रुपये किलो,
आणि माझा खर्च झालाय सव्वा दोन दोन सव्वा दोन लाख रुपये. तर त्याच्यात मी माझी प्रोडक्शन, माझ्या लेबर कॉस्ट न धरता हिशोब केला तर एक पाच लाख रुपये अंदाजे दोन महिन्यात मला राहतील असा माझा अंदाज आहे.
पाच लाख रुपये. जे मित्रांनो जर विचार केला तर उत्पन्नाचा, तर टरबूज ही जी शेती असती त्याच्यामध्ये कष्ट कमी असतात, उत्पन्न चांगलं असतं, फक्त वेळेवर ज्या गोष्टी असतात त्या केल्या पाहिजे आणि एक नॉलेज घेऊन किंवा एखाद्या शेतकऱ्याचं ज्याच्याकडे टरबूज शेती आहे त्याच्याकडून नॉलेज घेऊन जर केला तर व्यवस्थित असा शे- परवडणारा हा व्यवसाय. तर सहा ते सात वर्षापासून तुम्ही कंटिन्यू शेती करतात, तुमचा ॲग्रिकल्चरचा थोडा एक्सपिरियन्स आम्हाला सांगा.
सात ते आठ वर्षापासून जी शेती करतोय त्याच्यानंतर मी तीन वर्षापासून कृषी सेवा केंद्र हा व्यवसाय चालू केला. हा पण शेतीशी निगडीतच आहे. मला असं अनुभवण्यात आलं की आपण काहीतरी जोड व्यवसाय चालू करा जेणेकरून आपल्याला पण आधार होईल आणि सगळ्यांच्या समस्या असतील किंवा काही कोणाच्या त्रुटी असतील तर त्या पण सॉल्व्ह होतील. यासाठी मी कृषी सेवा केंद्र ह्या व्यवसायात सुरू. माझी पहिली शाखा वांबोरी पाट्यावर आहे. आता दुसरी शाखा मी आपल्या गावातच टाकली आहे, त्याला एक महिना झालाय.
तर मित्रांनो यांना जे सांगायचंय ते एक शेती कशी करावी किंवा टरबूज शेती कशी करावी याबद्दल त्यांना सांगायचं होतं आणि शेतकऱ्यांनी तो व्यवसाय करावा, शेती रिलेटेड व्यवसाय म्हणजेच टरबूज शेती व्यवस्थित करावा आणि उत्पन्न चांगलं कमावं या उद्देशाने त्यांनी आज आम्हाला इथे बोलवलं होतं. तर त्यांचं एवढंच म्हणणं आहे की एखादा जे शेतकरी आहे तो जास्त लॉंग टर्मचा समजा शेती करण्यापेक्षा शॉर्ट टर्म मध्ये जास्त उत्पन्न कसं कमवू शकतो ह्या टरबूज शेतीतून हे सांगण्यासाठी बोलवलं होतं. चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय आणि शेती रिलेटेड जी माहिती असती ती पण त्यांनी भरपूर सांगितली, उत्पन्न कसं आहे काय हे पण सांगितलं. त्यांचं खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी येऊन तुम्ही आम्हाला त्या सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.